नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे ना, आज आपण घरातला ब्लॉग बनवणार आहोत. इकडे आपला डॉगी, नाव काय ठेवायचा? अं, काय?
राजा. राजा.
राजा नाव ठेवायचं. पूर्वी बोलते राजा नाव ठेवायचं. पूर्वी अं, दुस- तिसरी होली आहे, तर होलीची तयारी चालली आहे.
हम्म.
म्हणजे होलीमध्ये आमट्या वाजवतात, त्या आमट्या घेऊन आला आज जाऊन. तो कोणी काढून दिला या?
हम्म,
आम्ही लहान असायचो ना तेव्हा असे भरपूर वाजवायचो आमट्या. अर्थक तुझ्यापेक्षा जास्त आम्ही वाजवायचो, लय मजा यायची.
अर्धे आहेत.
अजून दोन प्रकारचे भेटतात हे ना, आपण अं, भाते बोलतोय ना, आणि दुसऱ्या आमट्या असतात त्या आमटीच्या. अजून एक गोयला आहे ना तिकडं, कुठे गेला दुसरा?
तिकडे चुलीकडे.
हा कुठे ठेवला ना त्याने? आणि हा बघा एक इकडे एक सार्थकने आहे ना बघा, इकडे एक पाठीमाग आमट्या आणून ठेवल्यात. ओ म्हणजे पा- बालडीमध्ये उभ्या केल्यात, म्हणजे कसं माहिती आहे उद्याला वापरायला ना. जागा राहशील काय पण होली पेटापर्यंत का झोपशील?
हो. राजा.
चला मस्तपैकी जेवून शांत बसल्यात. ही ह्याचं नाव काय आहे प्रियंका?
रॉकी आणि आ-
ह्याचं नाव रॉकी आहे. हा बघा रॉकी, आणि तो तिकडं आपणा, ते आपणा आहे, इकडे रॉकी आहे. मस्त जेवून झालेत. आज आहे ना मित्रांनो आपल्याला भेटलाय अं, पोपटाचा लहान पिल्लू. म्हणजे चिम खेकडे पकडायला गेलेलो तिकडेच आहे ना अं, मोठा झाड होता, त्या झाडावरती पोपटाची डोली होती. तर त्या डोलीमध्ये आहेत ना पोपट आतमध्येच अडकून राहिलेला आणि त्या एक पिल्लू आहे ना खाली पडलेला जमिनीवरती. तर तोच पिल्लू आपण घेऊन आलो इकडं, कारण का माहिती आहे तिकडेच जर खाली राहिला असता ना तर तो मरून गेला असता. आणि आतमध्ये जी मादी आहे ना ती आतमध्येच मेले. ते पिंजरा आपण कबुतरांचा मागच्या टायमाला वापरायचो ना तोच आहे. हा बघा इकडं भरपूर खाल्लेला पण आहे वाटतं, मगाशी त्याला आता भरवलेली. हा बघा, तर इकडे आपण घेतलाय भात, आणि भात बघा कसा खातो पटापट बघा.
हम्म.
मस्त आता पक्का वगैरे पण आलेत त्याला.
काय हाताला जप ठेवायचं काय?
आपल्याला आज मिळालेला पोपट लाल चोचीचा. तर हा पोपट आहे ना भरपूर वरून खाली पडलेला, त्याच्या इथे लागलेला पण थोडासा वरती. इकडे आहे ना मस्त त्याला टोमॅटो पिसून घेऊ, अजून लहान आहे तो, त्याच्यामुळे आपण तो पिसून घेऊ बारीक. हम्म पोट भरलाय त्याचा तरी पण.
बस झाला काय? भरपूर खाल्लेला आहे पोटभर. बापरे, पोट बघा किती भरलेला आहे त्याचा. म्हणजे आणले आणले आहे ना आपण भरवलेला पहिला, आणि पटापट खातो या पिंजऱ्यामध्ये त्याला. ओके, भरपूर खाल्लेला आहे त्याने. अशी हा हे बघा मस्त आहे ना. त्याला आतमध्ये आपण असे नारळीची चवडं ठेवलं. चला डॉगीला बघा काय करते दोघी जणी. मस्त रात्रीची तरी दुपारी धुवायची ना. इकडं प्रियंका बसले कुत्र्याला धुवायला आणि तिकडं पूर्वी बसले. मस्त त्याचे आंघोळ होते. काय लावलं? शॅम्पू लावला? हम्म. आय शपथ मस्तच रे. झाले इकडे डॉगीचे आंघोळ. चला आमची आजी हाय कर, टाटा कर. काय आईची आई.
बघ कसा लुगडे, ह्या लुगड्या माझ्या काढू फोटो.
हो काढीन तुझा फोटो. हाड, हे आपले गावातले कुत्रे आहेत. दीपक दादा. हाड चल, लगेच सुकल तो. बसलाय मस्त गपरालाय.
त्याला सवय आहे आंघोळीची.
चला चला मस्त आजी आंघोळ इंघोळ झाली. आपण चाललोय कुठे गेलोय? चल होलीवरती ना आमट्या वाजवायला. चला होलीवरती जाऊ. होली पण पेटली असेल आणि आमट्या वाजवायला जातो. चला चला. गेलेत काय पोरं? होलीवर कसा काय जागा राहिलास रे? ती बघ होली पेटली तिकडं. ते गोयला आणलेला गोयला. कबड्डी खेळतायत. थांब थांब पडशील.
तुमच्या आमट्या कुठे आहेत रे?
आम्ही आणल्यात नाही.
ए आमट्या, हा या कोणीच नाही आणलं आमट्या.
तुमच्याच
काय रे चंदा, ते तात्या तू कुठे?
त्यांनी आणलं, त्यांनी त्यांनी आणलं.
तुझ्या आमट्या कुठे आहेत? आमट्याचा गोयला कुठे आहे? कुठे आहे? ए वाजवलं काय? ए त्या सार्थकला ठेवा रे.
हे कबड्डी खेळ रे. अरे अरे कबड्डी खेळ.
ए तू दिल्यास ना, तुझ्या आहेत ना? हा मग बस झाले, एवढ्या ठेव.
एवढे वास मला.
वाजवा चला.
अरे काय रे,
वा तात्या फक्त आयता आमट्या आलेला नको काय?
आमच्या आणल्यात त्या बघ दिल्यात.
मग कुठे आहेत? अबा बघ रास तिकडून घेऊन आला.
काय मी सार्थक नाही, सार्थक मी शिस्तीत मारलाय. सार्थक दोन दे, सार्थक मला पाच दिला.
चला बघूया.
आता बोललो तर सगळ्या देईल.
आता दे सगळ्या.
बाबा धारशिवया.
हा, ठेव खाली, तो मग पाय देतो, ठेव. हा घे. थांब थांब. रातची बघूया कशी वाजते. आ एक नंबर रे, सॉलिड.
बादशाह आहे ना. हो लगेच झाडावर.
लगेच पोडली पण.
गाढवा ताण्याच्या
हाय हाय हाय. हा निखिल बाप रे, सॉलिड रे.
अजून दोन चार आहे.
सार्थक बघ पोडली असेल.
मला का
नाही सार्थक थांब.
बघ बोलली असत.
वाजले नाही पोलीस.
हे थांब थांब.
राजा नाही पोडले नाही बरोबर ती.
डोक्यात आपण
अगं
अरे
अरे त्याच्यात कुठे टाकतोस तू?
अरे ये ये चल ये चल ये चल ये चल, कोण येतोय?
अरे अरे हार्दिक किती वाजवल्या?
आताशी एक वाजवायला घेतले
तात्याने जाम वाजवला, राजनी पण वाजवला, निखिलनी पण.
तर मी वाजवतो ना फिरग्या.
सार्थक तू एक चांगली वाजव जर मन भरेल तुझा.
मला
सॉलिड रे. हॅलो तुला वाज वाजवलीस ना?
समज माझ समजलं नाही काय?
बस सर.
तो बघ तो तो मेन आहे, तो बघ तो
काय
सुजल नाही, सुजल नाही.
तो बघ तो मेन आहे, तो मेन आहे.
बाय तू मेन आहेस ना, दे इकडं.
दिसत पण नाही जास्त नाही
कुठे आलं?
गुरल्यात माझ्या खेळायला.
अरे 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 हो हो हो.
अरे थांब थांब, अरे थांब.
बघा इकडे लेट माणूस आला भरपूर होली लावायला. आम्ही पण नाही पोचलो टायमावर होली लावायला ना. तू होली लावायला होतास ना?
हा.
होतास ना? हा. चला आणि इकडे चाललो घरी. वाजले दहा सव्वा दहा झाले, पटापट जाऊ घरी. मैदानात आहे मैदानात. आणि ही आहे आपली वरची गली.
तर चला फायनली पोहोचलो घरी. तर चला हे व्हिडिओ इथं स्टॉप करतो, भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय.